जेव्हा योद्धा शरण येत नाही तेव्हा त्याला बदनाम करण्याचे कारस्थानं सुरू होतात. काल आमच्यामध्ये वाद झाला, यात काही लपवण्यासारखं नाही, परंतु जे प्रसारमाध्यमांमध्ये छापून आणण्यात आलं की गौरव कोटगिरेंची मारा धुलाई झाली, असं झालं तसं झालं, तसं काही प्रकार झालेला नाही आहे. आमच्यामध्ये वादावाद नक्कीच झाली, आम्ही एकमेकांशी बोललो, आमचे वैचारिक मतभेद आहेत, व्यक्तिगत मतभेद नाही. एकमेकाच्या अंगावरही गेलो असेल, काही जरी झालं असेल, परंतु आम्ही आमच्या वरिष्ठ नेत्यांना दोघांनी कळवलेलं आहे. त्यांची बाजू ते मांडतील, माझी बाजू मी मांडेल. बाकी प्रसारमाध्यमांमध्ये आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रारी द्यायसारखा काही विषय नाही आहे. आणि जेव्हा तक्रार द्यायची वेळ आम्ही त्यावेळेस तक्रारही देऊ, त्याच्याबद्दलही काही विषय नाही. परंतु जे काल काही बातम्या छापून आल्या त्या शिंदे गटाच्या लोकांनी छापून आणल्याची मला कानावर कुणकुण आलेली आहे. काही आमच्यातले अंतर्गत लोक होते जे नाराज होते, काही लोकांनी बातम्या छापून आणल्या. मी दत्ता कोकाटे आणि महेशभाऊ खेडकर आणि बंडूभाऊ खेडकर आणि दत्ताभाऊ कोकाटे या तिघांचं नाव घेतलं, त्याच्यामुळं काही लोकांची पोटं दुखली. मला आमच्या पक्षात आम्ही कोणाला समर्थन द्यायचं किंवा नाही तो आमचा व्यक्तिगत भाग आहे. आमचे नेते ठरवायचा अधिकार आम्हाला आहे. आम्ही स्थानिकला काम करत असतो, जे आम्हाला सहकार्य करतात आम्ही त्यांनाच सहकार्य करतो. आणि खेडकर परिवाराचा आम्ही अत्यंत आदर करतो, दत्ताभाऊ कोकाटेचा आम्ही आदर करतो. त्याच्यामुळं काही जणांची पोटं दुखली, त्यामुळं मला कोणाबद्दल काही बोलायचं नाही. असेल योग्य वेळी मी तुम्हाला काय पत्रकार परिषद घेऊन सांगेल.